Power is the Pawar, Pawar is the power. पण मी एक उलटा विचार करणारा, म्हणजे आपण जसं एकापासून 100 पर्यंत मोजितो ना, मी 1 पासून 100 पर्यंत मोजितो, 100 ते 99, 98, 97 हे पण माझे कसं असतं, मी एक खेळाडू आहे.
कार्यकर्त्यांना.
खेळाडू हा खेळ खेळत असतो, हरणाऱ्यातला खेळाडू नाही मी.
लंके साहेब, मला एक आपल्याला प्रश्न विचारायचा, तुमच्या विरोधात किंवा तुम्ही आता मानव बोलत नसलात तरी सुजय विखे यांना भाजपनं उमेदवारी जाहीर केली, आपण त्यांचं आव्हान तगडं समजता, कसं पाहता त्यांच्या उमेदवारीकडे?
कसं असतं साहेब, मी एक राजकारण करीत असताना कोण काय करतं, कोणाची भूमिका काय आहे याकडे कधी लक्ष देत नाही. आपण आपल्या कामाला महत्व द्यायचं आणि आपण आपल्या कामाने पुढे जायचं असतं. त्यामुळे दुसऱ्या गोष्टीकडे डायव्हर्ट व्हायचं नाही. एखाद्याने आपल्याबद्दल काही वक्तव्य केलं तर त्याला आपण प्रत्युत्तर द्यावाच असं काही कंपल्सरी नाही ना. त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं, आपण कामाला महत्व देऊन पुढे जायचं. कार्यकर्त्याला उगा अडचणीत आणायचं काम मी गरीब कार्यकर्ता आहे.
बरं, गरीब कार्यकर्त्यालाच विचारतोय, प्रेम कोणावरती आहे नेमकं, शरद पवारावरती आहे की अजित पवारावरती आहे?
असं बोललं की अरे सगळ्यांवर, पवारांवर प्रेम आहे माझं.
मग दादावरती की साहेबावरती?
Pawar, power is the Pawar, Pawar is the power.
मग कोणते पवार नेमका हाच प्रश्न आहे आम्हाला.
मग आई मोठं आपलं तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलंय आणि तुमच्यासाठी सुद्धा मागितलं देवी माते. आमचे मीडियावाले बांधवांचं ते इतकं प्रेम आहे माझ्यावर, ते सुद्धा आनंदी राहिले पाहिजे, ते सुद्धा सुखी राहिले.
दादा नाराज
पक्षांतर बंदीचा कायदा.
तयारी आता लोकसभेची लढण्याची जवळपास तयारी झाली, मानसिकता झाली
काय असतं साहेब, कुठली निवडणूक लढवायची म्हणल्यानंतर कार्यकर्त्यांची, तुम्ही सांगितलं की कार्यकर्ता घोषणा देत होतो, कार्यकर्त्यांचं मत विचारातच घ्यायचं असतं, कारण ते खिंड लढवणारे कार्यकर्ते असतात. पण त्याबरोबर जनतेचा कौल काय, जनभावना काय, ही सगळ्यात महत्त्वाची असते. बऱ्याच वेळा राजकारणामध्ये काही नेते मंडळींच्या कडेला एक कार्यकर्त्यांची चौकट तयार झालेली असते आणि ती चौकट नेत्याला फक्त साहेब तुम्हीच, तुमच्याशिवाय कुणीच नाही. आणि निकाल लागल्यानंतर साहेबाचे डोळे उघडतात, साहेब म्हणतो अरे हे काही खरं नाही, जरा वद्याच नव्हतं होऊन गेलं. पण मी एक उलटा विचार करणारा, म्हणजे आपण जसं एकापासून 100 पर्यंत मोजितो ना, मी 1 पासून 100 पर्यंत मोजितो, 100 ते 99, 98, 97 हे पण माझे नेते होते, आजही नेते, उद्या पण नेते असणार आहे. नेत्याच्या मुखातून एखादा शब्द गेला तर त्यावर कार्यकर्त्यांनी कधी भाष्य करायचं नसतं.
नाराज झाले तुमच्यावर दादा, तुम्ही पवार साहेबाकडे गेले.
तर दादा नाराज झाले, दादा आणि मी आम्ही पाहून घेऊ ना, बाकीच्या लोकांनी आमच्या दोघांच्या नात्यात काय वितुष्ट आणायचा काय प्रयत्न करावा नाही, अशी माझी.
कार्यकर्त्यांना.
कसं असतं, मी एक खेळाडू आहे.
खेळाडू हा खेळ खेळत असतो, असा हरणाऱ्यातला खेळाडू नाही मी. त्यामुळं या गोष्टीला काय लय असं
तर आव्हान तगडं समजतं का नाही सुजय विखे यांचं तुम्ही तुमच्यासमोर?
कसं असतं, खेळात कुठला खेळ खेळायचा म्हणल्यानंतर ते आव्हान नसतं, ते हसत हसत खेळ खेळायचा असतो. तो आनंदाने ते संकट परतावून लावण्याची ताकद पाहिजे. उगाच चिडचिड करून काहीतरी उगं बोदरेशन डोक्यात ठेवून नाही करायचं कधी.